नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व दिले जाते. यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे. या काळामध्ये नऊ दिवस उपवास करून दुर्गादेवीच्या नवरूपांची पूजा करण्यात येते. पितृपक्ष पंधरवाडा संपल्यानंतर शारदीय नवरात्राला सुरुवात होत असते. यंदा शारदीय नवरात्रामध्ये देवी पालखी किंवा डोलीत स्वार होऊन येणार आहे. पुराणानुसार देवी पालखीवर स्वार होऊन येते तेव्हा अत्यंत शुभ मानले जाते का? शारदीय नवरात्र या दिवशी तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. ती बारा ऑक्टोबरला विजयदशमीपर्यंत असणार आहे. यावेळी विधीनुसार माता राणीचे दुर्गा देवीचे पूजन करण्यात येते. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, सर्वात प्रथम जो घट आपल्याला घटस्थापनेची पूजा करायची आहे तर सकाळी मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त आहे सहा वाजून चौदा ते सात वाजून एकवीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर जो दुपारचा मुहूर्त आहे, त्यानंतरचा दुसरा मुहूर्त आहे स्थापन करण्याचा मुहूर्त जो आहे तो एक वाजून आहे. तो दुसरीकडे अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवीचं वाहन कोणतं आहे, देवी पालखीवर येणार असेल तर याचे दुष्परिणाम व अशुभ व शुभ परिणाम होणार आहेत का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्रीमध्ये नऊ दिवस देव हलवावे का, देवाची पूजा कशी करावी, त्यानंतर सर्व देव नागलीवर ठेवले जातात. तर हा जो देव आहे हा नागिलीवर ठेवला जात नाही, तर कोणते देव आहेत ते चला तर जाणून घेऊया. त्यानंतर जे सात धान्य आहे ते वा कोणते वापरावे आणि धान्यामध्ये ही आवर्जून एक वस्तू टाकावी जी माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि कोणत्या वस्तू आहेत चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वात प्रथम आपल्या देवाची पूजा करत असताना, घट मांडत असताना सर्वात प्रथम आपल्याला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावर लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे, ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अष्टदल कमळ काढायचा आहे, तांदळाच्या साहाय्याने काढायचा आहे आणि त्यावर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे नऊ दिवस. पहा, ज्यांचा उपास नाही त्यांनी सुद्धा नऊ दिवस हा दिवा तेवत ठेवावा, ज्यामुळे दुर्गा देवीचा आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि आपली जी कुलदेवी आहे ती आपल्या संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत आणून देत असते, धनसंपत्तीमध्ये वाढ आणून देत असते. म्हणून आपल्याला हे दिवा प्रज्वलित करायचा आहे.
तर पहा, दिवा प्रज्वलित करत असताना त्यामधील जी वात आहे ती कापसाचीच असावी. आपल्याला सव्वा हात अशा पद्धतीने वात तयार करायची आहे. दोन वाती तयार करायच्या आहेत आणि दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी देवीचा व आपल्या दुर्गा देवीचा असेल किंवा आपल्याकडे तुळजापूरची आई असेल किंवा अन्नपूर्णा देवी आहे तर आपल्याला सर्वात प्रथम अभिषेक करायचा आहे. सर्व देवदेवतांचे अभिषेक आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आता अन्नपूर्णा देवी आहे किंवा आपली महालक्ष्मी देवी आहे किंवा गणपती बाप्पा आहेत, सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मी असेल त्यांची आपल्याला मूर्ती ठेवायची आहे, अभिषेक करायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः असं म्हणत आपल्याला सर्व देवदेवतांची, जशी की आपली कुलदेवी आहे, श्री स्वामी समर्थ आहेत, सर्व देवदेवतांचे अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला एका तांब्यामध्ये सर्वात प्रथम एक पान ठेवायचं आहे. पानाची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर गणपती बाप्पा ठेवायचे आहेत आणि आपल्याला शुद्ध जल टाकायचं आहे, पंचामृत टाकायचं आहे, त्यानंतर मध टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर आवर्जून गुलाबजल यावर टाकावे आणि त्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः असा अभिषेक करायचा आहे आणि हे जे जल आहे हे एका तांब्यामध्ये काढायचं आहे. परत आपली कुलदेवी ठेवायची आहे. तशाच पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. पान ठेवायचं आहे, पानावर आपल्याला कुलदेवी ठेवायची आहे आणि अभिषेक करून घ्यायचा आहे आणि परत हे जे जल आहे परत तांब्यामध्ये काढायचं आहे. देवघरातील जेवढे देव आहेत आपले तर तेवढे देव आपल्याला तांब्याच्या ताटामध्ये घेऊन अभिषेक करायचा आहे, कारण नऊ दिवस आपल्याला देव हे हलवता येणार नाहीत, म्हणून अशा पद्धतीने अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ आपल्याला पांढऱ्या वस्त्राने सर्व देव पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सर्व जाग्यावर ज्या ठिकाणी आपल्याला देव ठेवायचे आहे तिथे आपल्याला दोन दोन पानं नागेलीचे ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्यावर अक्षदा पूर्ण जे नागेलीचे पानं आहे त्यावर ठेवायचे आहे आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे सर्वात प्रथम दिवा लावल्यानंतर. आणि त्यानंतर हळदी कुंकू चंदन लावायचं आहे गणपती बाप्पाला. श्री गणेशाय नमः असं म्हणत आपल्याला ही मूर्ती स्थापन करायची आहे दोन पानावर. आणि त्यानंतर परत त्यानंतर आपली जी कुलदेवी आहे तुळजापूरची आहे तर दोन पानावर आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावर आपली जी कुलदेवी आहे त्यांना आपल्याला स्थापन करायचं आहे, ठेवायचं आहे. त्यानंतर ओम महालक्ष्मी देवी नमः किंवा श्री कुलदेवताय नमः असं म्हणत आपल्याला आपल्या देवीची मूर्ती त्या पानावर ठेवायची आहे. सर्व देवदेवतांच्या अशा पद्धतीने आपल्याला मूर्ती ठेवायची आहे. विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकाचा टिळा लावायचा आहे, चंदन लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पूजाही करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला रोज सकाळ ते संध्याकाळ तीन वेळेस आपल्याला देवताची पूजा करायची आहे. आपल्या देवीची, कुलदेवतेची, दुर्गा देवीची पूजा करायची आहे. अखंड दिवा तेवर ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला दोन वेलची आणि दोन अखंड लवंग टाकून ठेवायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करेल. त्यानंतर आपण जे घट बसवलेला आहे तर त्या घटामध्ये आपल्याला माती टाकायची आहे. माती चाळून घेऊ नये, अशाच पद्धतीने आपल्याला माती घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सात प्रकारचे किंवा अकरा प्रकारचे जेवढे शेतामध्ये धान्य पेरले जातात त्याच पद्धतीने आपल्याला यामध्ये धान्य टाकायचे आहे. कोणतेही तुम्ही धान्य यामध्ये घेऊ शकता. गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, वटाणे असेल, चवळी असेल, या प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहे. मकासुद्धा तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाची वस्तू जी आहे, जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, ते म्हणजे धने. तर तुम्हाला चिमूटभर धने यामध्ये टाकायचे आहे. जर तुमचे धने जर चांगले उगवले तर हे समजून घ्यायचं आहे की माता लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे नागबलीवर जे पान ठेवायचं नाही, जे देव आहेत ते म्हणजे महादेव. तर पहा, महादेवाला कधीही नागिलेचे पान अर्पण केले जात नाही. पूजेमध्ये कोणत्याही नागिलेच्या पानाचा वापर हा महादेवासाठी केला जात नाही. महादेवाच्या पिंडीखाली तुम्हाला चुकूनही नागवेलीचे पान जे आहे ते ठेवायचे नाही. त्याऐवजी तुम्हाला जे बेलाचं पान आहे ते आणायचं आहे आणि त्यानंतर जो मऊ सुळसुळीत भाग आहे तर तो असा ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला शिवलिंगाची पिंड मऊ जागेवर ठेवायची आहे. जो सुळसुळीत भाग आहे त्यावर तुम्हाला शिवलिंगाची पिंडही ठेवायची आहे. त्यांना भस्म आणि चंदनच लावायचं आहे. त्यानंतर अखंड तांदूळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला शिवपिंडीवर तांदूळ अर्पण करायचे आहेत. चुकूनही तुटलेले तांदूळ अर्पण करू नका. तांदूळ हे अखंडच असायला हवे. त्यानंतर अशा पद्धतीने दुर्गा देवीची आणि आपल्या देवीची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर नऊ माळा आणि नऊ नैवेद्य जे आहेत ते आवर्जून नऊ दिवस ठेवावे. ज्यांना उपवास नाही किंवा ज्यांना काहीही जमत नाही, उपवास धरणं शक्य होत नाही, तर त्यांनी नऊ दिवस दिवा लावावा. नऊ दिवस दुर्गा देवीला किंवा आपला घरातील जी आपली कुलदेवी आहे तर त्यांना एक विड्याचं पान, त्यावर अकरा अखंड लवंग अर्पण कराव्यात. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते आणि आपली जी कुलदेवी आहे ती आपल्यावर प्रसन्न राहत असते. वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याला कधीच कमतरता पडत नाही. नवरात्रीचं देवीचं वाहन हे वारानुसार ठरत असतं. दुर्गा माता रविवारी आणि सोमवारी येते तेव्हा ती हत्तीवर स्वार होऊन येते. जर बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली तर दुर्गेचं आगमन बोटीने होत असते अशी मान्यता आहे. गुरुवारी किंवा शुक्रवारी दुर्गादेवीचं पालखीत आगमन होते. त्याशिवाय नवरात्रीची सुरुवात शनिवार किंवा मंगळवार झाली तर ती घोड्यावर स्वार होऊन येते.
वैदिक शास्त्रानुसार नवरात्रीच्या काळामध्ये देवी कोणत्या वाहनात येत आहे याला खूप महत्त्व असून देवी माता कोणत्याही वाहनात आली तरीही त्याचा प्रभाव जो आहे तो आपल्या लोकांच्या जीवनावर पडत असतो. जेव्हा दुर्गा देवी हत्तीवर येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, ज्यामुळे चांगले पीक येते. म्हणून देवीचं हत्तीवर आगमन येणं अतिशय शुभ मानले जाते. दुर्गा माता जेव्हा घोड्यावर आल्यावर युद्धसदृश परिस्थिती निर्माण होते, म्हणून हे वाहन अशुभ मानले जाते. जेव्हा दुर्गा माता बोटीवर येते तेव्हा हे शुभ मानले जाते आणि चांगले परिणामसुद्धा जाणवतात. पण यंदा देवी डोलीवर किंवा पालखीवर येते तेव्हा महामारीची भीती असते. ज्योतिषशास्त्राच्या मते असं म्हटलं गेलेलं आहे की लोकांना काही संकटांना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. म्हणून नियमित दुर्गादेवीची पूजा करावी, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करावं. नऊ दिवस दुर्गादेवीचे तुम्ही एकशे आठ जपमाळ करू शकता किंवा आपली कुलदेवी आहे त्यांची माळ जप करू शकता. जेवढे जमेल तेवढे या नऊ दिवसामध्ये आपल्या दुर्गादेवीची सेवा करा, आपल्या कुलदेवतेची सेवा करावी, ज्यामुळे घरामध्ये कोणतेही संकट येणार नाही व आपल्या घरावर, पतींवर, मुलावर कोणतंही संकट येणार नाही. कोणत्याही कार्यामध्ये किंवा कोणत्याही कामात यशप्राप्ती मिळेल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.